केव्हा खाली पडलं.
हे बघू शकता, हे आमचं शेत आहे आणि या ठिकाणी कापूस लावलेला आहे. खूप सारं गवत आहे, आतमध्ये जाऊ शकत नाही. तर बघू, रस्ता वगैरे भेटला तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं आहे. कापूस जवळपास आलेला आहे चांगला.
असं व्हिडिओ करतो.
तर आम्ही जात आहोत शेताकडे, गेलो आहे शेताकडे आणि देवांश आणि हर्षदादा आंघोळ करणार आहेत. तर कुठं? नदीमध्ये. तर हे बघा, हे जे दिसतंय साईडचं शेत आपलं आहे. कापूस, हे बघा कापूस आहे. आता आतमध्ये जाण्यासाठी <clears throat> सकाळची धुका आहे, धुकामुळं पूर्ण पाणी पाणी झालंय. हे बघू शकताय. हे थांबा रे, पूर्ण धुका आणि पॅन्ट आणि हे सगळं ओलं होणार आहे. त्यापेक्षा आपण दुपारी येऊ बघण्यासाठी. हा कापूस आहे, जवळपास 5-6 फूट असणार आहे उंची याची, चांगला आलेला आहे. आणि पाऊस खूप चांगला झाल्यामुळं त्याची एक पॉझिटिव्ह हे झालेलं आहे. आणि आमच्या इथं कसं असतं मराठवाड्यामध्ये, पाऊस किती का पडणार, पाणी लगेच निरसून जातं, वापसा होतो जमिनीचा लगेच. आणि साईडचे शेत वगैरे बघू शकताय, सोयाबीनची काढणी झालेली आहे. आणि या ठिकाणी ज्वारी म्हणा, गहू, हरभरा, आता याची लागवड होणार आहे. हे आमच्या शेजारचं शेत आहे. आणि आमचं जे आहे ते आम्ही कापूस लावलेला आहे त्या ठिकाणी. आणि कापूस झाल्यानंतर आता कापूस का एकच पीक त्या ठिकाणी, डबल पीक होत नाही. आणि 3-4 अशी त्याची काढणी होईल कापसाची. मागच्या वेळेस चांगला कापूस झालेला <laughs> 2-3 एकरमध्ये. आता यावर्षी पण चांगलाच होईल, कारण की कापूस पण चांगला आहे. आणि उंची बघा ना, माझ्यापेक्षा उंच आहे कापूस.
पप्पा.
हो.
तिथं बघा नदी.
हां, आता ही बघा नदी चालू झालेली आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं नदी जी होती ना.
पप्पा.
हो.
इथं कोण?
मागच्या वेळेस दाखवलं होतं, कशा उन्हाळ्यामध्ये आलो होतो मी त्यावेळेस. आणि पूर्ण नदी जी आहे, नदी कोरडी होती, पूर्ण कोरडी. आणि पूर्ण असं हे होतं, सगळं वाळलेलं होतं या ठिकाणी, कसलंच पाणी नव्हतं. तर हे बघा पाणी कसं आलेलं आहे. ही जी आहे आमच्या गावामधली स्मशानभूमी.
हॅलो.
थांब. आता आपण आमच्या शेताकडे जातोय आणि शेतालाच लागून ही नदी आहे. तर थोडंसं एक 500 मीटर गेल्यानंतर शेत लागणार आहे आपलं. आम्ही जात आहोत बघा.
नदी.
कुठं चाललो देवांश?
नदी.
नदीकडे आणि शेताकडे चाललो आपण.
पप्पा, पाणी.
पाणी खूप आहे. हा, या ठिकाणी रस्ते बघू शकताय, पाणी कुठपर्यंत आलं होतं. पूर्ण रस्ता जो आहे खरडून गेलेला आहे. दगडं वगैरे आलेले आहेत समोर, वरती आलेत दगडं. आता एवढा नव्हता उन्हाळ्यामध्ये.
पप्पा.
हो.
दादा मला मारायला.
हां, मारू नको दादा. ते भांडणं सदा चालूच असते. बघा नदी, ते आमचं बुवासाहेब महाराजांचं मंदिर आहे. आणि हे बघा पाण्याचा प्रवाह कसा आहे.
पप्पा, सारखं मला आहे ना नागतोडी म्हणायचं.
हा, म्हणत नाही. हा.
नागतोडी.
बघा रस्ता कसा झालाय.
पाचतोडी.
कारण की वर एक धरण आहे भुतेकरवाडीचं म्हणून, आणि त्या ठिकाणी वरच्या गावाकडनं पाणी येतं, म्हणजे एक नायगाव वगैरे आहेत. आणि ते धरण भरल्यानंतर पूर्ण कंटिन्यू इकडं जवळपास हिवाळा संपेपर्यंत पाणी असतं. आणि आता हे कंटिन्यू असणार आहे असंच पाणी. हे रस्ते बघा. हे चला चला, किती मोठं पात्र आहे नदीचं. एक साईड असा रस्ता आहे, या ठिकाणाहून मोटरसायकल, मोठ्या गाड्या, बैलगाड्या वगैरे जातात, ट्रॅक्टर वगैरे. आणि खूप पाणी आलं तर इथपर्यंत पाणी येतं, नाहीतरी नॉर्मल असा पाण्याचा प्रवाह असतो. बघा, मी नॉर्मली हे उन्हाळ्यात दाखवलं होतं की कसलं कोरडं होतं, या ठिकाणीच दाखवलेलं. तरी पण एक पोझिशन मी तिथं जाऊन तुम्हाला एकदा दाखवतो. आणि याच व्हिडिओला मी तो जुना व्हिडिओ पण टॅग करतो, लक्षात येईल तुम्हाला. आपण आहोत महाराष्ट्रामधील मराठवाडा या ठिकाणी, लातूर जिल्ह्यामधलं रोकडा सावरगाव हे गाव. हे माझं गाव आहे आणि ह्या गावामध्ये मी आलेलो आहे दिवाळीसाठी. उन्हाळ्या दिवाळीमध्ये आधीमध्ये येणं होतं. चला म्हटलं, आता मागच्या वीकमध्ये आलो होतो मी, काय येणं झालं नाही, कामानिमित्त घरूनच काम घेतलं होतं. हे बघा किती छान छान पक्षी आहेत. हे कोणता पक्षी आहे? निळकंठ राजासारखा दिसायला. थांबा थांबा तिथं. हा, हे बघा आता ट्रॅक्टर कसं येतं बघा पाण्यातून. हा जो प्रवाह आहे मी उन्हाळ्यात दाखवला होता तुम्हाला.
पप्पा, मला या नदीमध्ये पोवायचे.
थांब ना. किती कोरडा होता बघा. आणि आता हो म्हणतोय ना.
पप्पा, मला या नदीमध्ये
आणि आता बघा पाणी कसलं आहे.
पप्पा, पप्पा.
अरे काय? हे बघा पाण्यातून ट्रॅक्टर आलेला आहे. शांत, गपचूप हर्ष, शांत राहा.
येडे.
हे बघा पाणी, पाणी कसं आहे.
या इकडे या. हे मागच्या सांगितलं होतं, या ठिकाणी <coughs> हॉस्पिटल होतंय आमच्या गावातलं, मोठं हॉस्पिटल आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल. हे बघा, ट्रॅक्टर जे आहे ते वरून आलेला आहे पाण्यामधनं. प्रवाह तसं चांगलाच आहे, पण ट्रॅक्टरसारख्या मोठ्या वाहनाला त्याचा काय तेवढा फरक नाही पडत. कसलं हिरवगार आहे बघा. आता हेच उन्हाळ्यामध्ये एवढं वाळलेलं होऊन जातं ना, कारण की पाणीच नसतं कसल्या प्रकारचं या ठिकाणी. हे बघा कसलं पाणी असेल, दगडं वगैरे कसे हे होऊन गेलेले आहेत. म्हणजे पाण्याच्या प्रवाहाने पूर्ण रस्ता असा हे झालेला आहे. आम्ही या ठिकाणाहून मोठा भाऊ गाडी वगैरे नेतो, मोटरसायकल. माझ्याच्यानं तर नॉर्मल शक्यच नाही. आणि या ठिकाणी चिखल दिसतं तुम्हाला. <clears throat> वरच्या शेताचं जे पाणी आहे, वरच्या शेताचं पाणी असं मुरतं जमिनीमध्ये. आणि हो काय या ठिकाणाहून असं येतं. हे जे गवत आहे जनावरांसाठी खूप चांगल्या प्रकारचा चारा असतो हा, आणि जनावरं हे खातात हिरवं. बघा पाणी कसं मुरून येतं वरून. हे नदीचं पाणी नाही, वरून जमिनीतून वरून आलेलं आहे. <coughs> शांत, भांडणं नाही करायचं देवान. बघा कसलं पाणी आलेलं आहे साचलेलं. सावकाश आहे इथं, पाय होईलेत बघा. <coughs> ये ये त्याच्या हाताला धर. अडकत रे, अडकत अडकल अडकल, चिखलात अडकत त्याला.
कुठे पोहायचं इथं पुंडायच्या ढगात?
तिकडं, इथं कशाला, इथं खूप मोठं पाणी आहे, खूप पाणी आहे इथं. तर समोर एक गाडी बघू शकताय, ती गाडी पुढं नाही जाऊ शकत कारण की खूप चिखल आहे अशा प्रकारचा. हे पाणी बघा, आता या ठिकाणी 2-3 परस असेल पाणी हे, कारण की खूप मोठा खड्डा गेलेला आहे या ठिकाणी, खूप मोठा आहे, पाणी खूप साचतं या ठिकाणी. आता हे मोठं चिंचेचं झाड दिसतं एकदम मधोमध खांबाचं. हे आमचं शेत आहे, हे असं लागूनच आहे बघा.
जास्त चलायची सवय नाही, <laughs> दम लागल्यासारखा होतोय, त्यासाठी नॉर्मल फिरायला पाहिजे. काय झालं?
इकडे बघा तर हॉस्पिटल बनला.
बनलं का हॉस्पिटल? बर बर, जाऊ आपण हॉस्पिटल बघायला.
तुला माहिती आहे का?
थोडासा वरचा नजारा दाखवतो तुम्हाला माझ्या शेतातला. चला, हे आमचं नदी शेजारचं शेत आहे. हे पूर्ण आता पट्टा मोठा आहे हा. या ठिकाणी सोयाबीन होतं.
पप्पा मला पाहू द्या ना हो.
देवांश थोडं थांब ना जरा. हे सोयाबीन काढलेलं आहे आणि सोयाबीनची जी ढीग आहे आम्ही लगेच नाही काढत, थोडंसं हिवाळ्यामध्ये वगैरे सोयाबीन काढलं जातं. तर तिथं पुढं पण नेतो मी तुम्हाला नंतर. सध्या आता इकडल्या शेतात दाखवायचं. पुढं जायचं? चल.
इकडे तिकडे तिकडे.
नाही, इकडं थोडंसं हे दाखवायचं चिंच. आलोच एक मिनिट, तुम्ही थांबा इथं. आता वरच्या शेतामध्ये बहुतेक सोयाबीन आणि हे होतं, तूर आहे. तर सोयाबीन ते पण काढलेलं आहे आणि तूर तशीच आहे, कारण की तुरीला शेंगा आत्ता आलेले नाहीत आणखीन, ते येतील थोड्या दिवसांनी. आता कसं हिवाळ्यामध्ये त्याला फुलं लागतात, मग फुलं लागल्यानंतर खूप सारं शेंगा यायला लागतात त्याला. आता हे बघा, हे आमची चिंच आहे. चिंच तर काय नॉर्मली सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये असतील, शेतामध्ये कुणाच्या असेल नसेल, पण ह्याचं एक महत्त्व आहे. चिंच जर गोड आहे म्हणसा खाण्यासाठी, आता चिंच अशी आंबट लागते, हे आंबट होऊन अशी परत अशी त्याच्यामध्ये गोडवा आहे या चिंचमध्ये. माझ्या आजीनं लावलं होतं हे, आजीनं आजोबानं कोणतरी आजीनंच लावलेलं ते. बघा किती चिंचा लागलेल्या आहेत. आणि हे जी चिंच आहे आम्ही बागवानाला देतो. म्हणजे कसा जो व्यापारी असतो, नॉर्मली आमच्या इकडे बागवान हे मुस्लिम लोक असतात आणि ते काय करतात, चिंच बघायला येतात आत्ता आणि 10,000, 12,000, 15 असे चिंच विकत घेतात. ज्यावेळेस त्याला म्हणजे पिकेल चिंच त्यावेळेस ते झाडून घेऊन जातात स्वतः, आपल्याला काही करायची गरज नाही. मग आपल्याला जेवढी पाहिजे चिंच वर्षभरासाठी ती आपण घ्यायची आणि बाकी ती घेऊन जातात, ते आपल्याला देतात सांगितल्यानंतर. आता वरचं दाखव <laughs> मला पण खूप असं झाडं झुडपं खूप आहेत आणि त्याच्यामध्ये चला दाखवतो तरी आतमध्ये नेऊन तुम्हाला.
सकाळचा टाईम आहे, वाजलेले आहेत 8. आणि हे बघा कसली मोठी चिंच आहे. असं एक घरच वाटतं या ठिकाणी. असं उन्हाळ्यामध्ये तर खूप थंड वाटतं, थंडावा खूप असतो या ठिकाणी. आणि हा किती एरिया या चिंचनं व्यापलेला आहे. <coughs> खूप खूप मोठा एरिया आहे हा चिंचचा. गोल खाली एकदम थंडावा आहे आणि वरती बघा असं वडाचं झाड असतं ना, एकदम असं दाट थंडावा देतं, त्या टाईपमध्ये आमचे चिंचेचं झाड आहे. आणि खूप छान आहे, खूप गोड आहे खाण्यासाठी. आणि ही आमची तूर आहे. आता हे बघा जेवढं दिसतंय ना तेवढं ते झाडं दिसतात बघा पुढचे, तिथपर्यंत आपलं हे शेत आहे. हे बॉर्डरला जे झाडं दिसत आहेत ते आपली बॉर्डर आहे शेताची. आणि हे कळ्या जे दिसत आहेत बघा, छोट्या छोट्या कळ्या, आता याला फुलं लागतील आणि हिवाळ्यामध्ये <clears throat> फुलं लागून शेंगा येतात त्याला. बघा की मी किती या ठिकाणी दाखवतो उंची किती आहे. आणखीन याची थोडी उंची वाढेल. माझी 5-10 उंची आहे, म्हणजे जवळपास 6 फूट, 5.5-6 फूट आहे. तर आता ही माझ्यापेक्षा पण उंच आहे तूर. हे बघा तुरीची जी साईज आणखीन थोडी उंच होईल हे. आणि हे जे दिसतं मध्ये आता या ठिकाणी जे आहे सोयाबीन होतं. 1 2 3 4 4 अशा सऱ्या आहेत, ह्या सऱ्या म्हणतो. आणि या ठिकाणी सोयाबीन होतं. आता या ठिकाणी करडी वगैरे एखाद दिवस पेरतील किंवा पेरणार पण नाहीत, कारण की पेरली तर हे जे शेंगा लागलेल्या असतात त्याला जागा लागते, अशी खाली झुकतं ते. आणि जर झुकायला त्याला चान्सेस भेटत नसेल तर मग नॉर्मली कुणी पेरत नाही. आमच्या इथं कधीतरी करडी वगैरे पेरतात त्याच्यामध्ये, नसेल तर मग तसंच राहू देतात, पाणी वगैरे द्यायला प्रॉब्लेम येत नाही. आणि अशा प्रकारे हे तूर आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तूर आली जाते, म्हणजे त्याचं उत्पन्न केलं जातं. आणि काही वर्षामध्ये आमचे उत्पन्न चांगलंच वाढलेलं आहे. <clears throat> म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये सोयाबीन झालं, तूर झालं, फक्त कोणता रोग येऊ नये, कारण की अशा ह्याच्यामध्ये रोग खूप येतात ना, रोगामुळे खूपच ते खराब होऊन जातं. आता शेंगा बघा किती आहेत. मी थोडंसं फ्रंट एंड कॅमेरा चालू करतो.